रमाई आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या घरकुलाचा तिसऱ्या टप्प्यातील बिल चेक काढून देण्याकरिता लाभार्थ्याला लाच मागितल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून एका ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्याला ताब्यात घेतले. पंकज रमेश निंगोट, वय 30 वर्ष असे ताब्यात घेतलेल्या ग्रामीण गृहनिर्माण अभियंता असे अधिकाऱ्याचे नाव आहे. पंकज निंगोट हे धारणी येथील पंचायत समितीत ग्रामीण गृहनिर्माण अभियंता म्हणून कार्यरत आहेत. तक्रारकर्त्याला रमाई आवास योजनेचा लाभ मिळाला होता. त्याच्या घरकुलाचा तिसऱ्या टप्प्यातील बिलाचे चेक काढून देण्याकरिता पंकज निंगोट यांनी त्यांना 15,000 रुपयाची लाच मागितली. चेक काढून देण्यापूर्वी 10,000 रुपये व नंतर 5,000 रुपये द्यावे लागतील अशी लाचेची मागणी केली होती. अशातच तक्रारकर्त्यांनी अमरावती अँटी करप्शन ब्युरो विभागाकडे तक्रार दिली. पथकाने 10 जुलै रोजी सापळा रचून अभियंत्याला 10,000 रुपयाची लाच घेताना ताब्यात घेतले. पंकज रमेश निंगोट यांच्या विरुद्ध धारणी पोलिसात कारवाई प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या आदेशाने पोलीस उपअधीक्षक सुनील किंगे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सुजाता बनसोड मेसरे, ज्ञानोबा फड, पोलीस कर्मचारी प्रमोद रायपुरे, शैलेश कडू, आशिष जांभोळे, सतीश किटुकले, शेंडे यांनी केली.